भारतासह जगातील अनेक देशांमध्ये कडक उष्णतेने कहर केला आहे. तापमान पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत पोहोचले असून लोकांची अवस्था वाईट आहे. उष्णतेपासून लवकर दिलासा मिळण्याची आशा नाही. पण कडक उन्हाच्या बातम्या असतानाच सोशल मीडियावरील एका व्हिडिओने सर्वांनाच धक्का दिला आहे. हा व्हिडिओ वाऱ्याच्या वेगाशी संबंधित आहे, ज्याने आपल्या सामर्थ्याने असे काही केले ज्याची कदाचित कोणी कल्पनाही करू शकत नाही. यामध्ये आपण पाहणार आहोत की वारा इतका वेगाने वाहतो की तो विमानतळावर उभ्या असलेल्या विशाल विमानाला खेचतो. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या या घटनेत तुम्हाला विमान विमानतळावर आरामात उभे असल्याचे दिसेल. फ्रेममध्ये सर्व काही सामान्य दिसते, पण अचानक जोराचा वारा वाहू लागला. काही वेळातच वाऱ्याचा वेग एवढा वाढला की तो जड वस्तू वाहून जाऊ लागला. तुम्हाला धक्का बसेल की हा वेग इतका वाढला की त्याने प्रचंड विमानाला स्वतः सोबत ओढले. कॅमेऱ्यात कैद झालेल्या दृश्याच्या सुरुवातीला विमान उभे असल्याचे आपण पाहू शकतो आणि नंतर जोरदार वाऱ्यामुळे त्याचा पुढचा भाग दुसऱ्या दिशेने वळला आहे. व्हायरल व्हिडिओ अमेरिकेच्या टेक्सास राज्यातील डी एफ डब्ल्यू विमानतळाचा आहे, जिथे वारा ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने वाहत होता. हा वारा इतका जोरदार होता की त्याने अनेक टन वजनाचे सातशे सदतीस ते आठशे विमान ओढले. या प्रकरणी विमानतळ अधिकाऱ्यांनी सांगितले की या घटनेत कोणीही जखमी झाल्याचे वृत्त नाही.